कुपवाड शहरातील लक्ष्मी मंदिर चौकात महापालिकेच्या वतीने सिग्नल यंत्रणेचा प्रारंभ झाला. कुपवाड शहर आणि सांगलीकडे जा ये करणाऱ्या वाहतुकीमुळे या चौकात कोंडी होत होती. त्यामुळे या ठिकाणी सिग्नल बसवण्यात यावा अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केली होती. इथे सिग्नल उभारले जात असल्याने वाहतुकीची कोंडी दूर होऊन लहान मोठे अपघात टळणार आहेत. यावेळी महापालिकेचे उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त राहुल रोकडे, माजी उपमहापौर मोहन बापू जाधव, विश्वजित पाटील, रवींद्र सदामते, मुश्ताक रंगरेज, प्रशांत पाटील, सुनील भोसले, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, विष्णू माने, कल्पना कोळेकर, कुरपकर अण्णा रजपूत सर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
रोड या ठिकाणी नवीन सिग्नल बसवण्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय आमदार महोदय गाडगीळदादा यांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. या ठिकाणी नवीन माधवनगर पुलाचं काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची अडचण निर्माण होत होती. याबाबत वारंवार लोकप्रतिनिधी, इथले स्थानिक नागरिक तसेच रस्ता समिती यामध्ये वारंवार याबाबत तक्रारी निर्माण होत होत्या. त्यामध्ये महापालिकेच्या वतीनं यामध्ये पुढाकार घेऊन DPDC हे माननीय कलेक्टर महोदय आणि आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम मंजूर झालेलं होतं आणि आज या सिग्नलमुळं येथील ट्रॅफिकचं व्यवस्थितरित्या नियोजन करण्याचं काम आता पोलीस प्रशासनाला आणि ट्रॅफिकला चांगल्या पद्धतीने करता येणार आहे. आज भूमिपूजन झालेलं आहे. येत्या एका आठवड्याभरातच ह्या सिग्नल पुन्हा कार्यान्वित होईल आणि ट्रॅफिकचं चांगल्या रीतीने नियोजन करता येईल.